ज्या ज्या पोराच्या सोयरिकी राहिलेल्या आहेत, ज्या ज्या मुलांचं लग्न करायचं, अशा मुलासाठी हा खास व्हिडिओ आहे. मित्र हो, तुम्ही कोण्या गावाला जा, लग्न करायचं म्हटलं तर पोरगी पाहायला जावं लागतंय. आणि पोरगी पाहायची म्हटली की पोरीचा बाप काय विचारतो, पोरगा नोकरीला आहे का, किती वर्ग शिकेले, पोराच्या घरी जमीन आहे का, आमची पोरगी शेतात जाणार नाही. हे तर तुम्हाला असे किती व्हिडिओ टाकले मी, आता बी तुम्हाला तो व्हिडिओ टाकतो, पण जरा वेगळ्या पद्धतीचा आहे. माझं जर तुम्ही जर ऐकलं तर शंभर टक्के तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं पटलं तर घ्या. चॅनलचं नाव आहे, या चॅनलवर व्हिडिओ पाहण्यासाठी मात्र विसरू नका. शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असंही मित्र हो, कुठेही गेलो तर मुलगी आहे का, तर मुलगी आहे. मग मुलीकडून तिकडून उत्तर मिळते आपल्याला. मुलगा काय करतो, सर्व्हिसला आहे का, नाही बा शेती करतो, नाही सर्व्हिसवाला पाहिजे, सर्व्हिसवाला असला शेतीवाला पाहिजे. मित्र हो, तुम्ही आता हाच फॉर्म्युला उलटा वापरा आणि सरळ तुम्ही आता विचारा, मुलगी नोकरीला आहे का. कारण मुलीवाल्याला जी अपेक्षा आहे मुलाची नोकरीची, मग मुलावाल्याला नको का? मुलावाल्याला नोकरीवाली बायको करायला नाही पाहिजेत का? मग मुलावाल्याला स्पष्ट विचारायचं, मुलगी सर्व्हिसला आहे का, मुलीला किती भाऊ आहेत, किती जमीन आहे, किती बहिणी आहे, असं मुलांनी विचारा. कारण काय होतं, जो मुलीचा फॉर्म्युला आहे तो जर मुलांना वापरला तर मुलीचे बाबा आणि मुलीवाले कोणती जे असले ते काय म्हणतील की नाही आता मुलं हुशार झाले, इतक्या दिवस तुम्हाला येड्यात गंदी कान चालू आहे म्हणून तुम्हाला पोरी भेटेनत, म्हणून तुम्हाला पोरी भेटेनत, म्हणून तुम्ही लग्नाला आले आणि गावातच हिंडा लागले. पण असं जर तुम्ही वापरलं की बा मुलगी सर्व्हिसला आहे का, मग मुलीवाले म्हणतील नाही पोरं हुशार झाले, आपली पोरगी सर्व्हिसला नाही. मग तेच म्हणते बाबा तुमच्या पाया पडतो, आमची पोरगी काय सर्व्हिसला नाही आणि एवढी जमीन आहे आणि एवढ्या बहिणी आहे, घ्या बाबा चार एकर जमीन जरी असली, दोन एकर जरी असली, तीन एकर असली, पण पोरगी शिकली, करा बाबा काय हरकत नाही करा, असे म्हणतील. काहून? अरे नऊ दहा एकरा जर जमिनीची पो जमीन असून पोरगी जर द्यायची करायची म्हणतात, या पोरीचं पोट केवढंच आहे, ती म्हणजे नाही नाही दहा एकरावाला नवरदेव पाहिजेत, पंधरा एकरावाला नवरदेव पाहिजेत, सहा एकरावाला नवरदेव पाहिजेत. हिचं पोट आहे केवढं? जर एका मुलीला जर इतकी जमीन जर पुरत नाही तर मग बाकीची जमीन तुम्ही आणणार कुठून? म्हणून तुम्ही असं म्हणा की वो पोरगी आम्हाला शिकलेली पाहिजे, नोकरीवाली पाहिजे, म्हणजे ती आपल्या शेतावर डल्ला आणण्याचं काम करणार नाही आणि ती जी सांगती ते तिचं चुकीचं ठरल. म्हणून तुम्ही तिला म्हणायचं की नोकरीला आहे का, नोकरी जर नसेल तर मग नाही.